मला तार लावू नका आणि पुणे साहेब सांगतो मैन आधी लागू नका त्याचं ऐकून सरकारला सांगतो धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे नसता महाराष्ट्रात ना, ना याके बी नेत्याला फिरून नाही ने जाणार हा मी काढलं की निघेलेच आमच्या मागं मोर्चा घेऊन आम्ही उपोषणाला बसलं निघेलेच शेळीचं शेपूट निघाले आणि मागंच आमच्या एवढं एवढी चा। शकते हालीत शेपूट आम्ही तसे नाही वागणार आम्ही मराठी येत आम्ही लोकाच्या लेकराचं वाटळू नाही करत तुम्ही करता वाटोळ आम्ही जसं करतो तसं आम्ही बैठक घेतल्या ते घेतल्या हा मला महामंडळ दिलं की लगेच त्यांना पाहिजे आम्ही असं ते बघा फळ असतं मागं हिंडतं असं शर्टाचं कोपऱ्याला धरून माग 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 चल मागत मागत हे दे मला लेमन गुळी दे मला मला चॉकलेट खाल्लं चॉकलेट मग मला दी मग ते खाली का पाळलेलं असताना पण दी दुसऱ्याने खाऊन चोखून टाकून दिलेलं जरी असलं तरी आम्हाला दी आम्हाला सारथी असली की लगेच आम के के नी द्या आला की आम्हाला द्या आम्ही असे रडके नाहीत आम्हाला मंत्रिमंडळाची उपसमिती दिली की आम्हाला द्या असले नाहीत आम्ही आम्ही लढून मिळवतो लोकाला दिल्यावर त्याच्यावर जळून आम्हाला तसंच द्या नाही म्हणत आम्ही आम्ही आम आमच्यात कुवत आहे आमच्यात इच्छाशक्ती आहे आम आम्ही मॅनेज होत नाहीत फुटत नाहीत राजकारणासाठी काम करत नाहीत जातीसाठी करतो आम्ही हां गरीबासाठी करतो आणि ते आम्ही लढून मिळवतो असं आमचा मोबाईल मोर्चा चालला गेला की आम्ही तुमच्या मागेची येणार आहेत असे म्हणणारे आम्ही नीत आम्ही उपोषणाला बसलं की आम्ही लगेच तुमच्या जवळ येऊन उपोषणला बसणार असले आम्ही नित आम्ही फुकट भांडण निघत नाही येत आम्ही खुनशी नाही येत मुद्दाम ओबीसीत मराठ्यात भांडणं लावून द्यायचं मोकळ व्हायचं असले काम आम्ही नाही करत आणि तुमची सगळी प्रक्रिया ते आहेत त्यामुळे आम्ही आम्ही त्याला फेडत नाही पण आम्ही जिकडे सभा घेईन तिकडे जेणला घ्यायची आम्ही जिकडे दौरा टाकतो तिकडे जेणला घ्यायचं ते असले इतके तुच्छ विचाराचे नाही येत आम्ही मराठी आम्ही उच्च विचाराचं काम करतो आणि भविष्याचा विचार करतो ओबीसी मराठा वाद नाही झाला पाहिजे हे असे कामं करतो आम्ही ते प्रत्येकाला अधिकारी प्रत्येक जण काढू शकतो पण आपल्या जी आरला शब्द सुद्धा बदलायचा नाही सरकारला सांगतो धक्का सुद्धा लागला नाही पाहिजे नसता महाराष्ट्रात ना एक बी नेत्याला फिरवून देणार तिकडं मोर्चे काढा काय करायचं तर करा आम्हाला काय देणे घेणं नाही त्याचं सरकारने आमच्या जे आरमध्ये एवल्या वल्याचं ऐकून जर काय खोड केले रे बाबा तर असे मराठी पुन्हा देशाने काच बघितलं नसते आणि फडणवीस साहेबाला चांगला माहिती आहे शिंदेसाहेबाला माहिती आहे ना अजितदादाला चांगलं माहिती आपण बोलत नाही त्यांनी जे बोललो ते करतो आपण करोडो येईन म्हणलं करोडोच येत असतात पुन्हा या महाराष्ट्रात असा मराठा देशात आणि जगात कोणी बघितल्याच नसन इतक्या ताकतीनं मराठी रोडवर येणार मग महाराष्ट्रातले रस्ते रस्ते ब्लॉक होणार सगळे एक बी नेता जवळ आमचं आरक्षण मराठ्याचं मिळत नाही पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं सध्यातली ही प्रोसिजर सुरू आहे तोपर्यंत तो महाराष्ट्रात नेताच राहून देत नाही आम्ही हे पण ध्यानात ठेवा मग तुम्ही मला ताराल लावू नका आणि साहेब सांगतो मना दिला लागू नका त्याचं ऐकून झालंय मराठ्यांचं सरकारचं चांगलं तर हीच भूमिका शेवटपर्यंत फडणवीस साहेब तुम्ही टिकवा त्यांचं ऐकून जर आमचा नरडीचा घोट घेतला तर सुट्टी नाही मग मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्हाला ते प्रमाणपत्र पाहिजे बाकीचं आम्हाला काय माहीत नाही मोरचे काढा तिकडं मोरचे काढा फोरचे काढा काय काढा काढा आम्हाला काय माहित आणि आम्ही लोकांची बरोबरी नाही करत हां आणि आमची बरोबरी कोणी नाही करू शकत एवढे कच्चे नाहीत आम्ही एवढे मेलेले आहेत दूध प्यालेले नाहीत फक्त आम्ही सय म्हणत चाललं आहे आमचे की नको वादावादी नको शांततेनं घ्या आणि मराठ्यांना नाही सांगतो एकदा अंबलबाजी नोस तर शांततेनं घ्या हां भाषाला भाषाच देऊ शब्दाला शब्द देऊन त्यांची जशी तयारी असेल तसं घेऊ कायचं नापू काय कमी नाहीत लई येत आपण बी एका जिल्ह्यात आठ आठ नऊ नऊ दहा दहा लाख येत आपण काय टेन्शन घ्यायची गरज नाही सगळं मायक्रो ओबीसीचं याचं त्याचं वाटतोळ करून टाकलं यांनी आणि स्वतःला ओबीसीचं नेते समजित येत सगळ्या साडेतीनशे जातीचं दोन तीन जातींनाच आरक्षण खाल्लं सगळं आणि लोकांशी शिकी शानपणा मी आता सगळं दाखल केल्याच्या नंतरच तुमच्या मीडियाशी बोलणार डॉक्युमेंट काढत आणलेत जवळपास आमच्या हायकोर्टातल्या वकिलांनी काही आमचे बांधव येतं ज्यांना आरक्षणातल्याबद्दलचं चौऱ्यांनाच्याबद्दलची माहिती आहे त्यांनी काल काही पुरावे आणून दिलेत उद्याच्याला म्हणजे शुक्रवारी ते पुन्हा आणखीन कागदपत्र आणून देणार आहेत कारण न्यायालयात जायचं म्हणल्याच्यानंतर नंतर आम्हाला भक्कम बाजू मांडावी लागणार आहे आता आणि ती पूर्ण तयारी आम्ही करतो आहे वकील बांधवही आम्ही सज्ज केलेत आता कारण पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण ठेवता येत नाही आमच्या जर तातडीनं सुनावणी होत्या खरं असून तर त्या सोळा टक्के आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे आता आणि वरच्या दोन टक्के आरक्षणासुद्धा तातडी नसून होणं गरजेचं आहे जोपर्यंत निकाल लागत नाही आम्ही केलेल्या याचिकेचा तोपर्यंत सोळा टक्के आरक्षणात ज्या ज्या जाती आहेत त्यांना लाभ घेता आला नाही पाहिजे हे न्यायालयात आम्हीसुद्धा बाजू आता मांडणार आहेत कारण आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत तुम्ही आमचं हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीच्या आधारावर जी आर काढला आहे त्या जी आरमध्ये फेरफार करण्यासाठी बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच जे आरला जर काही होतंय तर तुमच्या चौऱ्याण्णवच्या जे आरला आणि पन्नास टक्क्याच्या वर्षा दोन टक्के आरक्षणालासुद्धा होतंय हे लक्षात ठेवा आणि आम्ही ती तयारी आता शंभर टक्के करायलोत कारण आमचा नाविलाजी तुम्ही जर याचिका दाखल करायला लागल्या तर आम्हीसुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत आमच्या जर सुनावणीला लवकर व्हाय व्हायला लागल्यात लगेच ताबडतोब तर चौऱ्याण्णवच्या जे आरच्यासुद्धा जे सोळा टक्के आरक्षण दिलं त्याचीसुद्धा तातडीने सुनावणी होणार आणि दोन टक्के आरक्षणाची सुद्धा पन्नास टक्क्याच्या वर्ष या त्याची तातडीने सुनावणी होणार आणि आम्ही सुद्धा तीच मागणी करणार आहेत मान्य न्यायदेवतेकडे की जोपर्यंत आमची याचिका मान्य न्यायालयाच्या पटलावर आहे तोपर्यंत सोळा टक्के आरक्षण ज्या ज्या जाती खात्यात आणि पन्नास टक्क्याच्या वरचं दोन टक्के ज्या ज्या आरक्षण खात्यात त्या जातीचं आरक्षण थांबवण्यात यावं हो। नागपूरमध्ये तेरा तारखेला ओबीसी पंचायतची बैठक आहे कोर कमिटी नेत्यांची नागपूरात बैठक होणार आहे आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी बैठक असणार आहे असं विजय वडेट्टीवार म्हणतात आणि त्यांच्या नेतृत्वात बैठक होणार आहे बैठकी घ्यायचा प्रत्येकाला अधिकार आहे कोणीही बैठकी घ्या पण काय घेता तुम्ही एवढं काय तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचं आहे कशामुळं आमच्या हक्काच्या नोंदी आहेत तरी आम्हाला विरोध तुम्हाला हक्काचं आरक्षण नसून तुम्ही घेतलं आमचं आमचं हक्काचं तुम्ही खाता बोगस आम्ही काढले मोर्चे ओबीसीला आरक्षण दिलं तव आम्ही मोर्चे काढले का देऊ नका म्हणून तुम्ही लय वाईट रूड पाडायलात तुम्ही इतकी वाईट रूड पाडायलात मराठ्यांना काय द्यायचं असलं की मोर्चे काढून विरोध करायचा पुढच्या काळात तुम्हाला बी काय मिळणार असलं तर मराठीसुद्धा तसेच वागणार ना मग आता मोर्चे काढूनच तुम्ही चांगली रूढ राज्यात नाही पाडायली खूप जातीवाद करायला लागला तुम्ही आमच्या नोंदी असून आम्हाला मिळून द्यायनात तरी तुम्ही सगळे ओबीसीचे नेते एक यायला लागला याच्यातून मात्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या कुणबी आणि मराठ्याच्या दोन्ही नेत्यांना हुशार व्हा माझी तुम्हाला हा विनंती आहे हे जर आपल्याला हक्काचं आरक्षण असून मिळून देत नसले यांना मिळालेलं असून यांचं येत असतं तर ठीक होतं यांचं नाही येत आपण तरी पण हे एकत्र यायला लागले तर तुमच्या मराठ्याच्या बाळासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यानं मराठ्याच्या एका बाजूने उभा राहा तुम्हाला सांगतो जात संपू देऊ नका हे आरक्षण असूनसुद्धा हे लढतेत आहेत तर मराठ्यांच्या नेत्याने समजून घ्या तुमच्या जातीला आरक्षण नाही आहे मराठ्याच्या आणि ते आपण हक्कानं मिळवतो नोंदी आता आपल्या दस्तऐवजी सरकारी दस्तऐवजे महसुली पुरावेत तरी मिळून देणार नसले तर तुमच्या डोक्यात उजाड पडू द्या मराठ्यांच्या ज्येष्ठ नेते ते सामान्य पदाधिकाऱ्यापर्यंत आमदार खासदार मंत्री माजी आमदारापर्यंत सगळ्यांना माझी विनंती आहे की आता तुम्हालासुद्धा ते जर आपलं आरक्षण असून देऊ नका म्हणून एक येत असली तर तुम्हाला सुद्धा आपला हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी सगळ्या पक्षातल्या नेत्यांना एक व्हावं लागणार आहे जातीच्या बाजूने उभा राहावं लागणार आहे आणि तुम्ही राहा तुम्हाला कधीच जात विसरणार नाही ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे जात तुम्हाला विसरणार नाही जातीच्या बाजूने उभा राहा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी